मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या इयत्ता दहावीच्या मराठी विषयाच्या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक दहा आप्पांचे पत्र या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. स्वाध्यायातील सर्व कृतींचे मी सोप्या भाषेत स्पष्टीकरण देणार आहे. चला तर मग आपण आप्पांचे पत्र या पाठाचा स्वाध्याय अभ्यासूया. स्वाध्यायामध्ये पहिली कृती आहे कारणे लिहा. अ आजची मुले सुदैवी आहेत कारण रोज नवीन नवीन गोष्टी त्यांच्या कानावर पडतात. आ विधान आहे पुस्तकाची पाने व झाडाची पाने दोन्ही महत्त्वाची असतात कारण पुस्तकाच्या पानात डोक्याचे खाद्य आणि झाडाच्या पानात झाडाला जगवण्याचे बळ असते. दुसरी कृती आहे आकृती पूर्ण करा. अ पाठाच्या आधारे खालील व्यक्तींचे महत्त्व स्पष्ट करा. खेळपट्टीची काळजी घेणारा. आता पाठामध्ये खेळपट्टीची काळजी घेणारा याच्याविषयी हे महत्त्व सांगितलेलं आहे की त्याच्याकडून खेळपट्टीचे स्वरूप जाणून घेता येते, कारण सामन्याचा निर्णय ठरवण्यात खेळपट्टीचा मोठा वाटा असतो. नर्स, डॉक्टरांच्या कामाइतकेच नर्सचे कामही महत्त्वाचे असते. आणि शिपाई, शिपाई होऊनही चांगलं काम करता येऊ शकतं, इतरांच्या कौतुकास पात्र ठरू शकतो. आकृती आहे वृक्ष संवर्धनाचे फायदे. वृक्षांपासून सावली मिळते, हवा शुद्ध राहते, वृक्षांपासून फुले, फळे, लाकूड, औषधे मिळतात, भूजल पातळी टिकून राहते, पाण्याची टंचाई निर्माण होत नाही. पुढे तिसरी कृती आहे योग्य पर्याय निवडा. आणि त्याच्यामध्ये अविधान आहे आप्पांच्या मते चिंतेमुळे फक्त. आता याच्यामध्ये आपल्याला पर्याय क्रमांक दोन कपाळावरच्या आठ्या वाढतात हे इथं उत्तर आहे. आ विधान आहे शिपाई सुद्धा कौतुकास पात्र ठरतो जेव्हा अर्थातच तो चांगलं काम करतो, पर्याय क्रमांक तीन. आता पुढील चौथी कृती आहे आप्पांचे खालील गुण दर्शवणारी वाक्ये पाठातून शोधून लिहा. अ आप्पांचे शिक्षण प्रेम. आता आप्पांचे शिक्षण प्रेम पाठातील या वाक्यातून व्यक्त झालेलं आहे. मीच कधी कधी तुमचे शिक्षक जे शिकवत असतात ते खिडकीतून ऐकत असतो. हा स्वच्छता. आता स्वच्छता विषयक स्वच्छता हा गुण आप्पांच्या ठिकाणचा या वाक्यातून दिसून येतो. आपल्या ग्रंथालयात एकाही पुस्तकावर तुम्हाला धूळ दिसणार नाही कारण मी तिथे काम करतो. पाचवं पाचवी कृती आहे चौकटी पूर्ण करा. आप्पांनी विद्यार्थ्यांकडून त्यांच्या भावी जीवनाबद्दल व्यक्त केलेल्या अपेक्षा. मुलांनी वृक्ष संवर्धनाकडे लक्ष द्यावे, आपल्यातील कलागुणांचा विकास करावा, उत्तम वाचक असण्याबरोबरच लेखकही व्हावे, शेतीकडे सुद्धा लक्ष द्यावे. सहावी कृती आहे खालील वाक्यांतील क्रियाविशेषणे अव्यय क्रियाविशेषणे ओळखा. अ ती लगबगीने घरी पोहोचली. आता कशी घरी पोहोचली तर लगबगीने, म्हणजे क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगितलेली आहे लगबगीने या शब्दाने, आणि म्हणून क्रियाविशेषण आहे लगबगीने. आ विधान आहे जोसेफ अवघड गणिते देखील सहज सोडवतो. कशी सोडवतो तर सहज सोडवतो. सहज हे क्रियाविशेषण अव्यय आहे. आज खूप कडाक्याचे ऊन पडले होते. ऊन किती कधी पडले होते तर आज पडले होते, म्हणजे आज हे क्रियाविशेषण आहे. आता सातवं कृती आहे की खालील वाक्यांतील शब्दयोगी अव्यय शोधा. शब्दाला जोडून येणाऱ्या अव्ययाला शब्दयोगी अव्यय म्हणतात. पहा इथं अविधान दिलेलं आहे. पक्षाने दाण्यांवर झडप घातली. आता इथे दाण्यांवर इथं वर हे शब्दयोगी अव्यय जोडून आलेलं आहे. पुढे आ आहे, तिचा चेहरा सारखा डोळ्यांसमोर येतोय. इथं समोर हे शब्दयोगी अव्यय आलेलं आहे. छोटा बाळ मुलांबरोबर खाऊ खात होता. इथे मुलांबरोबर मध्ये बरोबर हे शब्दयोगी अव्यय आलेलं आहे. आणि परीक्षेत सुयश मिळाल्यामुळे विद्यार्थी सुखावले, अर्थातच इथे मुळे हे शब्दयोगी अव्यय आलेलं आहे. आता आपल्याला स्वमताची कृती जी आहे तर ती अभ्यासायची आहे. पहा प्रश्न आठवा स्वमतावरचा आहे. इथे अ आपल्याला कृती दिलेली आहे. पाण्याचे वाया जाणारे थेंब वाचवणं हे दुःखी माणसाच्या डोळ्यांतलं पाणी पुसण्या एवढंच महत्त्वाचं काम आहे. आप्पांच्या या विधानामागील अर्थ स्वतःच्या शब्दांत लिहा. आता आपण आपल्या भाषेमध्ये आपल्या शब्दांमध्ये याचं उत्तर या प्रकारे लिहू शकतो. पहा उत्तर, आप्पांचे पत्र हा पाठ प्रसिद्ध लेखक अरविंद जगताप यांचा आहे. या पत्ररूपी संवादातून शाळेत शिपाई असलेल्या आप्पांनी विद्यार्थ्यांना मुंबईतील एका नळ दुरुस्ती करणाऱ्या व्यक्तीच्या उदाहरणातून पाणी बचतीचे महत्त्व पटवून दिले आहे. पाणी हे जीवन आहे. पावसाद्वारे आपल्याला पाणी मिळते. चार महिने पडणाऱ्या पावसाचे पाणी पुढील आठ महिने आपल्याला पुरवायचे असते. शिवाय पिण्यायोग्य पाण्याचे साठे मर्यादित आहेत. अशा वेळी प्रत्येकाने पाण्याचे महत्त्व ओळखून ते जपून वापरले पाहिजे. मी लहान असताना दुष्काळ पडला होता, तेव्हा मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई निर्माण झाली होती. पिण्यासाठीही पाणी उपलब्ध होत नव्हते. दोन चार मैलांवरून पाणी आणावे लागत होते. पशुपक्ष्यांचे अस्तित्व धोक्यात आले होते. आपले राहते घरदार सोडून लोकांना परागंदा होण्याची वेळ आली. उद्योगधंदे बंद पडले, बेकारी वाढली, शेती करणे केवळ अशक्य झाले. त्यामुळे अन्नधान्याची टंचाई निर्माण झाली, उपासमारीची समस्या निर्माण झाली. लोकांच्या दुःखाला पारावार उरला नाही. अतिशय दयनीय अवस्था निर्माण झाली. लोकांच्या डोळ्यांतील पाणी पाहून मन हेलावून गेले. अशा प्रसंगात पाण्याचे महत्त्व लक्षात येते. पाणी निर्माण करता येत नाही, त्यामुळे असलेले पाणी आपण जपून वापरले पाहिजे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याची बचत होईल. पिण्याचे पाणी बारा महिने उपलब्ध होईल. शेती बारमाही करता येईल. उद्योगधंद्यांना पाणी कमी पडणार नाही. संपूर्ण सजीवसृष्टी आनंदाने समाधानाने जीवन जगेल. कोणाच्याही डोळ्यात पाणी येणार नाही. याचाच अर्थ असा की लोकांच्या डोळ्यांतील अश्रू पुसले जातील. वाया जाणारं पाणी वाचवणं किती महत्त्वाचं आहे हे या विधानातून आपल्या लक्षात येते. अशा पद्धतीनं आपण आपल्या शब्दामध्ये आपल्या अनुभवानुसार या कृतीचं उत्तर लिहायचं आहे. आता आ कृती इथं स्वमताची दिलेली आहे. जग विचारेल तुम्हाला शाळेत तुम्हाला किती गुण मिळाले, पण मी सांगेन जगाला तुम्ही किती गुणी आहात. या वाक्यांतील अभिप्रेत अर्थ लिहा. आता याचं उत्तर आपल्याला याप्रमाणे लिहिता येईल. प्रसिद्ध लेखक अरविंद जगताप यांचा आप्पांचे पत्र हा पत्ररूपी पाठ आहे. या पाठात आप्पांनी विद्यार्थ्यांना परीक्षेतील गुणांपेक्षा आपल्या अंगी असलेल्या गुणांचे महत्त्व पटवून दिले आहे. शाळेत असताना मुलांना मैदानावर खेळणे खूप आवडते. काही मुलांना अभ्यासापेक्षा खेळच जास्त आवडत असतात. त्यामुळे शाळेतील मुलांचे लहान मोठ्या सुट्टीमध्ये खेळ खेळणे, दंगामस्ती करणे सुरू असते. इतरांना ही मुले गोंधळ घालत आहेत असे वाटते, परंतु मुलांचे हे वागणे नैसर्गिक असते. हा गोंधळ म्हणजे मुले शिस्त पाळत नाहीत, त्यांचा खोडकरपणा वाढत चालला आहे, त्यांच्या अभ्यासापासून भरकटणे सुरू आहे असे वाटते. परंतु मुलांचे हे वागणे कोणत्याही प्रकारे अर्थहीन, मूल्यहीन नसते. त्यांचे व्यक्तिमत्व घडण्याचा हा काळ असतो. जसा बौद्धिक विकास आवश्यक असतो तसा शारीरिक विकासही महत्त्वाचा असतो. खेळण्या बागडण्यातूनच मुले बऱ्याच गोष्टी शिकत असतात. परस्पर सहकार्य, सामंजस्य, संवेदनशीलता, खिलाडूवृत्ती इत्यादी गुणांचा विकास यातूनच होत असतो. यश अपयशाची चव चाखायला मिळणे, कोणतेही काम उत्साहाने करणे, बेधडकपणे आलेल्या प्रसंगाला सामोरे जाणे हे महत्त्वाचे असते. आणि याच गुणांमुळे मोठेपणी कोणतेही कठीण वाटणारे काम अगदी सहजपणे ही मुले करू शकतात. आप्पांना मैदानावर दंगामस्ती करणारी मुले गुणी वाटतात ती याच कारणामुळे. ही मुले उद्या स्वतःबरोबरच समाजाचेही भविष्य बदलतील असा विश्वास आप्पांना वाटतो. आणि म्हणून या उद्देश मुलांना उद्देशून आप्पांनी म्हटले आहे की जग विचारेल तुम्हाला शाळेत तुम्हाला किती गुण मिळाले, पण मी सांगेन जगाला तुम्ही किती गुणी आहात. अशा पद्धतीनं आपण याही कृतीचं उत्तर लिहू शकतो. आता ही कृती आपल्याला दिलेली आहे. आप्पांनी तुमच्याविषयीच्या व्यक्त केलेल्या अपेक्षा तुमच्या शब्दांत लिहा. या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी तुम्ही काय कराल ते लिहा. आता इथं आपण पाठाच्या आधारे आपल्याकडून ज्या अपेक्षा आप्पांनी व्यक्त केलेल्या आहेत तर त्या अपेक्षाही सांगायच्या आहेत आणि आपण त्याच्यामध्ये काय भूमिका पार पाडणार आहोत हेही सांगायचं आहे. पहा, याचं उत्तर याप्रमाणे आपल्याला लिहिता येईल. प्रसिद्ध लेखक अरविंद जगताप यांच्या आप्पांचे पत्र या पत्ररूपी पाठातून शाळेतील शिपाई काका असलेले आप्पा यांनी विद्यार्थ्यांना संदेशपर शुभेच्छा दिल्या आहेत. त्यांनी मुलांकडून व्यक्त केलेल्या अपेक्षांतून कसे वागले पाहिजे हे लक्षात येते. आप्पांनी मुलांकडून काही अपेक्षा व्यक्त केल्या आहेत. त्यांनी कोणतेही काम श्रेष्ठ कनिष्ठ नसते, आपण ते कसे करतो यावर त्या कामातील समाधान अवलंबून असते असे सांगितले. मी स्वतः कोणत्याही कामाला कमी लेखणार नाही. माझ्या प्रामाणिक कष्टातून त्या कामाला प्रतिष्ठा मिळवून देईन. कोणत्याही कामाला कमी प्रतीचे मानणार नाही. समाजात वावरत असताना स्वतःसाठी जगताना इतरांचाही विचार करेन. पाणी, वृक्ष संवर्धन या विषयांकडे आप्पांनी लक्ष वेधले आहे. मी स्वतःपासून यांची सुरुवात करणार आहे.
पाण्याचा वापर काटकसरीने करेन व इतरांनाही करायला सांगेन. झाडे लावण्याचे व त्याहूनही ती जगवण्याचे काम मी करणार आहे. कोणतेही ध्येय ठरवत असताना ते सरधोपटपणे ठरवू नका ही आप्पांची अपेक्षा मला पटली आहे. मी माझ्या क्षमतेप्रमाणे, आवडीप्रमाणे ध्येय ठरवले आहे. मला मोठेपणी समाजसेवेच्या क्षेत्रात जायचे आहे. आदिवासी मुलांसाठी कौशल्यावर आधारित शिक्षण देण्याची व्यवस्था मला उभी करायची आहे. हे काम वाटते तितके सोपे नाही, परंतु अनेक थोर व्यक्तींनी आदिवासींसाठी केलेले कार्य पुढे घेऊन जाण्याचा माझा विचार आहे. यासाठी मला जो संघर्ष, त्याग करावा लागेल तो मी करणार आहे. आपण आयुष्य किती जगतो यापेक्षा कसे जगतो हे महत्त्वाचे आहे. ठरविलेले ध्येय पूर्ण करण्यासाठी मी कसोशीने प्रयत्न करेन. अशा पद्धतीनं आपण या कृतीचं उत्तर लिहायचं आहे. विद्यार्थी मित्र हो, आप्पांचे पत्र या पाठाचा स्वाध्याय आपण पूर्ण केला आहे.